लेकरांना उगा निवळ उगते सांगून सोडला माय. पोरग खाऊ बी द्यायना आणि पिऊ बी द्यायना. हा इतकं असतंय का?
थांबा थांबा, आता शिका आले बाबूराव.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
थांबा थांबा,
काय करता तिकडं? आंघोळीला इकडं येतात सगळेजण, दुन्याला इकडं, हा बायको तिकडं, तू तिकडं, लेक आज आली आता घंटा घंटा बी नाही झाला, दहा मिनिटं झालं तिला येऊन.
अरे थांबा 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 थांबा, आता शिका आला बाबूराव आले तिकडं.
विचार तिला, तुम्ही कार्यक्रमाला येता का हिंडा येता बौरीवर इथं?
थांबा, आता शिक न्याय
हा
आता आमचं काय, आमचं काम आहे ते करतो आम्ही.
निवडणार, आता शिका आपल्याला न्याय सांगणार.
काय काम केले तुम्ही आता इदुळवर? दम मला बोलू दे त्याला. काय काम केले तुम्ही दोघांना इदुळवर?
काय उठला, आंघोळी केल्या, चहा पाणी, तिकडे
साडे अकरा वाजले तर.
कुठं हिथं येऊन आंघोळ केली आणि तिकडं काय केलं छिटक्या वादळ?
स्वयंपाक, झोपलो होतो तिकडं.
तुझी बायको काय करते?
माझी बायको जंपर शिवीत बसली,
ती शिवाय आली का इथं?
मग काय करेन ती?
लग्ना यावाचं काय येता उद्या लेकराचा कुंकाचा कार्यक्रम आहे, काय इकडं करू लागायचं, त्याच लेकराला काम करायला लागलं. काल मरणाचं तेवढं तिनं धुणं धुतलं, भाकर भाकरी खायला बेसन करून दिलं, मरणाच्या घरातले भांडे कुंडे हाय नाही तेवढं काम केलं.
थांबा थांबा, आता बाबूराव आले तर आता काहीतरी न्याय निवडतील अकरा वाजता.
हा लेकराला जायचं असताना सुद्धा तितकं काम करायचं आहे.
हा, तुझं कामाचं बोल फक्त, पुढचं लय बोल नका. हा,
हा पुढचं काय आता कामच ही आहे.
बहीण बाई, आता थांबा थांबा, आता बाबूराव आले तर आता इथून पुढे आता मोठे दाटे आहेत ते.
हा
आता अकरा वाजता आले तर पुढे आता न्याय आपल्याला सांगणार.
आबाळा एवढे आहे ते
कामाचं नियोजन कसं करायचंय कसं नाही, कार्यात करायचं का वरी टेरेसला
काय माहिती आता त्याला कार्य बघायला जायचं, का ते कुंकाच्या हळद आचारी बघायचं, काय माहिती.
आचारी बघायचा आहे, कार्याल बघायचंय, ठरवायचंय.
करायचं का घरात करायचंय. आता इथून पुढे त्यांच्याकडे नियोजन चालू झालंय. आता लोक जिकडे तिकडे मार्गाला लागले तर
दुपारीला दिवस आला तरी अजून तुम्ही आता का आंघोळीला आला इकडं, आणि इथून पुरी कवा हिंडायचं या
इथून पुढे आता बाबूराव सांगणार आहेत आपल्याला.
कार्याल मधून येऊ आपण जाऊन. त्या चल बरं दोघं
शेर सिटी आहे ही, काय खेळ नव.
दारात ठोकला मंडप
आणि तिथं कुठे गेलाय आमदार खासदार?
त्याचा कोण मालक नाही.
तिथं बेपत्ता आहे बा. तिथं
राजा बोलन दल हाल बायको लेकरा करतोय हवाली,
करीन माय मला घरातल्या आम्हा नवरा बायकोला कामा धंद्याला मोकळं करीन, तुम्ही घरातलं बाहेरचं द्या पैसा पाणी, आम्ही करतात बाबा ठेवतात
बायको
हिंडायची येतोय ती.
बाबा.
त्याची बायको म्हणली पोस्टर लावा, सांगा शेठ हे कुठं सापडलं तर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये
मग गण
नाही ना
कळवा.
आता गणपत कशाला असतंय? भाऊ बंध भाऊ दया माय बाप हाताखाली कराय धरायला ठेवायला.
काय कराय असतंय कोणाला ठाव, भूक आहे असते तर.
हा अगं रात्री मला दडपण आला, झोप यायना. आणि तुला काय सांगू, कपडे का तिथं जाऊ तिथं झोपले गॅ, तिथं घरात झोप यायना तर मला.
कवा उठली आहे सकाळी?
हा बघ,
ही आता ही सुरुवात चालू आहे, आणखी पुढे आगे आगे देखो होता
हा
हाय नवीन सुरुवात चालू म्हणूनच आपण सगळ्यांना आधार आधार द्यावा लागतंय, करावं लागतंय.
है क्या.
कार्य कशाला असतंय?
लहान लहान लेकरं बाळाची पाठी आहे आपल्याकडं.
पाहुणा रावळा कशाला असतंय? गणपत कशाला असतंय?
हा, मामाचा काय काम असतंय? मामा फक्त का नाही असं का हात ठेवून माग असतो, मामाचं काय नसतंय.
सगळ्याचे लहान बा लहान लहान लेकरं बाळ आहेत, सगळ्यांना पटापटा एक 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 उरकायचं करायचं.
बरं आता सगळ्याचे लहान लहानच लेकर आहेत.
तर आम्ही बी तिकडून इथं जेवायला येतो.
पुन्हा बहिणी बाळा चौकून काम करून हिथं खाया येते या.
आता काय मी काय काम सोडून काय करत नसतं का?
पुन्हा भाकरी कालवण कमी दिसलं की अर्ध्या पोटानं उठू उठून जात आहे.
नाही, आम्ही नाही कोणी गेला अर्ध्या पोटाने उठून.
हा
नाही
नाही दीड भाकर उरली की.
सायलीला सायलीला ना जानूला तर नेलं की
नाही नाही, कारण त्यांनी हे खा नाही का, त्यांनी हे खाऊन आणले, पास्ता खाऊन आणले.
होय, इकडं सायलीला जाम सगळ्यांना खाऊ वाटतं इथं पोटभर.
इथं आंघोळ्या हो, माणसा बरोबर खाऊ वाटतंय.
हा.
मग करायचं तसंच यायचं ना सगळेजण.
मग मी काय तीच मी मग तीच काय म्हणते, तुम्ही मोकळे आहेत मला म्हणा आणून दे बाई, आणून देते, माझं माझं धंदा करते, इकडे तिकडं पळापळी करते.
आता
मला वाटतंय घरातलं बी कसं सांगावं, माझ्या भाऊ म्हणतात का आम्ही काम करायला आला का?
काम करायला नव्हतं काय, बसायला आला काय इथं?
हा?
बघाय म्हणे कशाला असतात भाऊ भाऊ जरा कशाला असतात?
करायची की बे हा करून बे व्हायचा
आता हे बियाणं तरी वक्त आई कुठं बघते ही बियाणं तर लय वक्त आहे.
रावायलाच असतंय ना कसं
ते त्याला माहित आहे ग, त्याला माहित आहे व्हिडिओ चालू आहे म्हणून.
ते बापू
लागला भाऊ भाऊ करायला.
त्याला माहित आहे ग ते व्हिडिओ करताय म्हणून.
तेच म्हणतो.
नाही, त्याला माहिती आहे.
आता बाजूचं दळण संपलंय, तेवढं दळण काढून द्या म्हणून सांगा आता.
सरक नाही घालू दे गाड्या.
मग आता काय करायचं, तुझ्या बायकोला बोलव, तिथं गव्हाचं दळण आहे, बाजरीचं दळण आहे, दोन्ही डबे घास म्हणा दळण आण, आणि एक जणी स्वयंपाकाला आणि एक जणी धुण्या भांड्याला लागत जा.
लय राबावं लागतंय, लय करावं लागतंय, तवा असतंय गणगोत.
दोन्ही दोघी पटापटा. मग मला इथं अर्धा जीव लागतोय, तिकडं बाहेर अर्धा जीव लागतोय, कुठं काय करावं मग कळना गेले.
ठेवली ती भागायले.
आता हे यांचे माय बाप आले तर लेकरं उपाशी जायचं. त्या गण्यान गड्या, गण्यान गड्या. हो हो, मग गणपती त्यांचं आलं ते.
गणाला जायचं त्याच्या मागं पाहायला. आमचे सरपंच खायचं हे आहे का टाइम?
तसंच असतंय.
भाकर भाजी केली ती जावं खावं तिकडं.
हो, गोवाच्या भातालाच खायला द्या म्हणते तर.
हा.
तोंड बघ किती भरलंय पण.
काय ऍक्शन आला का तुम्ही तिकडून? तिकडून हळूची कळ लावून आला असाल तर इकडं आला असता. तिकडं जाता आंघोळ करून येता, इथं खायला येता. तुम्हाला खायला कोणी करून खाऊ घालायचे वा? हा
कोण म्हणजे एवढं म्हणतं माझ्या भाच्या आहे, बहीण आहे, माझा मेहुणा आहे.
हा म्हणूनच म्हणलं काय केलं सकाळी तिकडे गेला म्हणलं पाच मिनिटामध्ये येतो.
आले
तिकडे गेलो ती
आता शिकाले तर.
हो
हॉल बुक करायला गेलतो ना.
हॉल बुक करायला गेलता.
हम्म. तीन तारखेचा मुहूर्त आहे.
बाबो इतक्या दिवस
आता पुण्यामध्ये आपण एकच काम करायचं. आता तू धुणं भांडे करायचे, मी हमालीचं काम करतो.
हा आपल्याला तर विषयच नाही. आपल्याला इथं मरणाची ओळख आहे. कुणी बी चला लगेच. आता सकाळी आलेत आपल्या बहीण बाई, एक दोन काम बघा म्हणले की लगेच बघतात. माय मला कमी समजू नका माय, मी कुठे बी काम जाऊन मनानं हुडकून काढते.
आता आपण जायचंच ना, आता इथंच राहायचं.
इथंच राहायचंय आता, नाही जायचं गावाकडे.
हम्म. त्यांना सगळ्याला हाकलायचं मस्तपैकी, आपलं इथं जायचं.
सगळ्याला हाकालायचंय, खरंच हाकालायचंय. बाबा साहेब
मी माझं माझं पहिलं काम होतं तिथं जाऊन विचारतो काम आहे का नाही.
हा जमतंय.
मला काय कामाला कोणी नाही म्हणत नाही.
नाही म्हणत नाही. आहेत आधीच आताडे थोडे कुजलेले, पुन्हा बाकी सगळे कुजून जाते तर. आहे का नाही बायला? बरोबर आहे का नाही? सांगा तिकडे काय काय झालंय ती. मला कोण कोण काय काय म्हणलं ते सांगा आधी पहिला.
आई म्हणत होती तिकडे जाऊन काय करतो, इकडे आंघोळ येतो अमकं तमकं.
काय करता म्हणजे आंघोळीला येता कोण येतंय तिकडे आंघोळीला? कुणी केली म्हणा आंघोळ तिकडे?
मी आता माझे कपडे तिकडे आहेत ना म्हणून.
तुम्हीच. हा मी तर माझा हो का, मी काय एका ठिकाणावर नसते. मी आज इथं केली तर उद्या दुसरीकडेच करते, परवा दिवशी तिसरीकडेच करते.
कमी गॅस करू?
मी माझ्या
ए थांब, काळू काय म्हणते? काळू काय माय
गॅस म्हणलं कमी करू का? शिट्ट्या व्हायला लागल्यात ना त्याच्यावर.
तुम्हाला खायला करून द्यावं लागेल की इकडं आला
मी आणले का मला खायला?
हम्म, आणले की चिकन.
ते पोरग तिथं सुधरू देत नसेल,
अगं आज रविवार आहे ग, देवाचा वार असते आज, चांगलं असते खाल्लेलं.
ते पोरग सुधरू देत नसेल ना तुम्हाला तिथं, ती बारकं गाबरू
कोणतं ते काय गाडीवर लगेच बसलं की लगेच असं चक्कर मारली की उतरणं गेला खाली पुन्हा.
ते बरे आहेत. जुनू जुनूची माय आणि जुनूचा बाप आणि आजी तिकडच बरे आहेत.
अगं मामी आली, मामीला काय बोलावं सांगावं इकडं मामी
काय नाही तर आम्ही कालपासून फिरायलेले आहोत.
इरलेवन डोक्याची मामी आली.
हो.
काल कुठं नेलं ऑक्सिजन पार्क?
आता उद्या सकाळी तर पहाटे जायचंय पाच वाजता
ऑक्सिजन
कुठं
ऑक्सिजन पार्कला, सकाळ सकाळ.
ऑक्सिजन पार्कला
काय त्या पार्कमध्ये एवढं बघायला?
लय भारी आहे.
छान आहे की.
मी काल फोटो काढून आली आहे.
बघितलं फोटो असं बसलेलं मी वाकडून तिकडून कोण.
येत नाही माझ्या लेकीनं पोस्ट द्यायला सांगितलं नाही तर फोटो काढला आता. हा बोला आता मुहूर्त. उद्या सकाळी उठा. आता असं इतक्या वेळ झोपल्यावर सकाळच्या सात नऊ वाजेपर्यंत झोपल्यावर कसं व्हायचं? त्याच्यामुळे उद्या सकाळी लवकर त्यांना म्हणलं आपण साडेचारचा अलाराम असा बी आहे माझा, सकाळी पाचला उठायचं, इकडे तिकडे करूच तर
सकाळचं नाही ग, दिवस मावळता जावं लागते निवांत. मग तेव्हा लाईटिंग बिटिंग सगळं व्यवस्थित दिसतंय.
मग दिवस मावळायचे तुम्ही यावं लागतंय. संध्याकाळ सकाळी आमचा आमचा आम्ही
आता गाडी नाही ना मोठी, गेला असतो सगळे फिरायला.
बाबो
ऑक्सिजन पार्कला गाडी गाडी घेऊन इथल्या इथं.
अहो ऑक्सिजन पार्क आहे की इथं.
ऑक्सिजन पार्क आहे, पुन्हा इकडे शिवाजी पार्क आहे.
शिवाजी पार्क.
बरं झालं का मग? करू द्या मला आता चिकन आणून ठेवलंय मी. त्याला मुग शिजू घातलं.
हम्म अगं मामी विषयी दोन चार शब्द बोलावे बाच्यानं, कसे आहेत माम्या कशा नाहीत, लय भांडकुदळ आहेत का?
कशा नाहीत म्हणजे चांगल्याच आहेत मामी.
हं मग असं म्हणत असते अहो का ही आमची मोठी मामी, बारकी मामी तर काय तिकडेच आहे म्हणावं, ती ती येत नाही विचार इकडं.
बारक्या मामी तर अजून आल्याच नाही तिकडं, मोठ्या मामीच आहेत.
मी फिरते चौकड आता. ती लेकरू वाळी हाय, लेकरू घेऊन तिला फिरता येत नाही.
हम्म.
ती लेकरू तितकं रडकं हाय, पुन्हा अजून नवीन जागेवर आल्यावर सुधरू देत नाही.
नुसते टमाटे केळं खायला.
बाबा.
आता मी एक झाले, आता लेकरं बाळ मोठे झाले तर सडीसाठी हाय आपले लेकर एकीकड, मी एकीकड, नवरा एकीकड. ती गनिमत पुण्यात थोडी माणसं आहेत म्हणतात त्या एका ठिकाणी बसावं लागला चेप काटून घे. <laughs> मी चौकड फिरत येते की बेल घालून.
हम्म
सकाळीच मोठ्या मामाचा फोन आलता,
हो बाई माझ्या ध्यानातच नाही.
बोलिवले तिकडं.
म्हणे काय म्हणत होत्या बाईसाहेब सकाळी, अगं तुम्हाला येऊन दोन तीन दिवस झालंय, तुम्ही तर येत नाव काय नाही. काल बेवडं म्हटलं स्वयंपाकी केला, तिघीला बोलवलं, रात्री बी उशीर झाला म्हणून आला नाव. लगे माझी बहीण मतदान नाव सकाळी आज पोहोचली, म्हणली मी आले बघ पूजे म्हणली. म्हणलं हा मग कसं करायचं? हा म्हणली मी बारा वाजता एक वाजता जाऊन काम करून येते आणि तुला न्यायला येते. तरी एक मावशी गावाकडे गेली, तरी मामा गावाकडे गेलाय. मामा सकाळी सकाळ फोन आलता.
केलता फोन वडून.
आई कशी आहे?
हां
हा.
दिवाळी मला खातो की दोन दिवस. आई पशी आहे भाऊड मामा. आणि शिकली आली सकाळी लातूराहून इथं. आता इथे जराशा तुझे
ए सुप्रिया बोल की काय माय मायो.
काय?
आता छकुलीला काढलं की लगेच सुप्रियाची तयारी करायची. मग पुन्हा दम हाय झालं. रेशमा झाल्या, छकुली व्हायल्यात, लगेच सुप्रिया.
आता तुम्हाला कसला नवरदेव पाहिजे म्हण.
अहो रात्री तर रडत होत्या, रेशमा आल्या तिकडून, अं, दोघं नवरा बायको आले आणि छकुली स्वयंपाक करत होत्या किचन मध्ये.
हम्म.
म्हणजे मोबाईल मध्ये व्हिडिओ आहे बघा, काढलाय आकृतीनं. बाय रडायल्यात जर एकूण मी की गळ्याला पडू पडू मोठ्या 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 मोठ्या.
चालतं काय सांगा ते फटीशीन.
आणि त्या अक्षरशः रेशमाला तर उलटे आल्या त्या रडण्यानं, मोठ्या मोठ्यानं रडायला ती एकदम नुसतं असं लट लट उडूस तर आणि आकृतीनं त्या शर्यत लावली.
काल बी आम्ही तिथं गेला, मग ते मामीच्या अं, बसले होते दोघे जणी. आम्ही क- बघितलं की ते क- असे अचंबित झाली, तिनं गळ्याला मिठी मारली. जर ते मा- मामी जर डचकल्यात म्हणशील.
हो रेशमा काल आम्ही गेला आणि अशा दोघी बसल्या होत्या जवळ आणि म्हणल्या मला मामा असं वाटणं झालेत मामा आलेत म्हणून. जेव्हा तुम्हाला माग बघितलंय म्हणल्या, आणि जेव्हा जर मामाच्या मा- गळ्याला जर मिठी जर मारली हुब्यानं उडी की जवळ त्यांची मामी विशालची मामी बसलेल्या होत्या मोठ्या जवळ बाई, त्या जर टणकून उडाल्या ना, हे रेशमा असलं काय असतंय.
बाबा.
लय लयच अवघड आहे. आता इथं जवळ आहेत म्हणून आता रेशमा आता छकुली लांबच आहे त्या.
म्हणजे बघा किती मामाचं महत्व किती मोठं असतं या.
नुसतं महत्व मोठंच नसतंय तर करावं बी लागतंय.
गप गप, रड नको रड नको अगं.
आताच नाहीच रडत, त्यांचा खरा रड बघा की त्या का माझ्यात आता छकुली चालली या,
आता रडली तर.
छकुली चालली आता माझं कसं होईल, मी एकटीच राहिली आता. लहानपणापासून एकत्र वाढल्या आता खेळल्या आता, आता टेन्शन येईल का
गप रड नको. शेंबूड पुस. अगं शेंबूड पुस म्हणलं तर.
ते घातलं खाली उडलं रडायला ताव का
त्या बघा.
बघा झालं रडाय चालू. आज आज कुंकाचा कार्यक्रम व्हायचा आहे. आतापासून इतकी रडापडी आहे, कालपासूनच आहे. छकुली तर त्या लग्नाचा विषय करायला की असे नर्वस हो हो बसायली. मामा बी रडले.